여기까지 푸르리 14월 14일입니다. 15일입니다. 16일 17일 18일 19일 18일 19일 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 19일

मिलेट बार चॉकलेट विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं त्यावेळेस गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपसरपंच त्याच माजी अध्यक्ष आणि गावातील ज्येष्ठ मंडळी यांनी मिल्टी बारची चेकिंग केली विद्यार्थ्याला वाटत असताना चेकिंग करताना त्यामध्ये आळी आणि किडमे आढळून आले त्यामुळं आम्ही ते विद्यार्थ्याला देत नाहीत असं गावकऱ्यासमोर आणि शाळा व्यवस्थापन समितीला सांगितलं आणि वरिष्ठ कार्यालयास याची माहिती देण्यात आलेली आहे मी शालेय शिक्षण कमिटीचा माझ्या अध्यक्ष आहे मी आज शाळेवर आल्या आल्या असता माझ्या मला की शासनानं जी, शास जी आ, बार बिस्किट दिलेलं आहे शा लहान लेकराला वाटप करण्या शाळेत लेकराला वाटप करण्यासाठी ले कर ही पूर्ण निकृत गरजेचं आहे असं शालेय शाळेतील लेकराच्या जीवनाशी खेळणं बरोबर नाही शासनानं ज्यांना काही काढलेलं आहे तिकडे पाठवलं आहे त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमच्या पिंपरी करण्यासाठी मागणी आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद